राज्यातलं सरकार फसवं असून जनतेला न्याय देण्यात पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप करत विरोधकांनी आज अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर बहिष्कार टाकला. विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज मुंबईत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत सरकारवर टीकास्त्र सोडलं. राजकीय परिप्रेक्ष्यातून सरकारचा सुरू असलेला एककल्ली कारभार, विरोधी पक्षाबद्दल सरकारचा असलेला टोकाचा आकस, जनतेच्या प्रश्नांबाबतची असंवेदनशीलता, संसदीय कार्यप्रणाली हे लोकशाहीला तिलांजली देणार आहे असा आरोप विरोधकांनी केला. त्याचबरोबर निधी वाटपात प्रचंड भेदभाव केला जात आहे असे आरोपही विरोधकांनी या पत्रकार परिषदेत केला.
त्यांनी चहा पाण्याला आम्हाला बोलावलं, त्यामुळे आम्ही खरं तर या फसव्या आणि खोटारड्या सरकारच्या चहा पाण्याला जायचं नाही असा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे, तीनही पक्षांनी. कारण हे राज्य आता कुणासाठी चालवलं जात आहे? तीन पक्षाचं. हे राज्य केवळ सत्ताधारी पक्षातील आमदारांचे चोचले पुरवण्यासाठी, तीन पक्षाच्या निवडणुकीचा फंड गोळा करायसाठी आणि या राज्याला गुन्हेगारीच्या खड्ड्यात घालण्यासाठी हे सरकार चाललेलं आहे.
या अधिवेशनामध्ये आम्हाला चहापानाचं निमंत्रण आलं होतं, परंतु या राज्यातली गुंडागर्दीची परिस्थिती, कायदा सुव्यवस्थेची स्थिती, शेतकऱ्यांची अवस्था, बेरोजगार तरुणांची फसवणूक, खोटी आश्वासनं यामुळं आम्ही या चहापानावर जायचं नाही, बहिष्कार टाकण्याचा निर्णय आमची सगळ्या महाविकास आघाडीच्या विरोधी पक्षनेते सगळ्यांची बैठक झाली, त्याच्यात आम्ही निर्णय घेतलेला आहे.